आमचं काहीच काम झालेलं नाही मी तहसील ला सुद्धा आंदोलन होऊन गेलते त्यांना बचवलं दोन चार माणसांनी त्याच्यासाठी आम्हाला रस्त्याच संरक्षण करा पण आम्ही वाट बघता बघता आता आम्ही आम्ही बी मसारे व्हायला लागलो आम्ही आलो की करू आम्ही आलो की करू कुणी केलेलं न्यायचं म्हणलं तर रस्ता नाही इतकी आमची अवस्था सर्वांना आज आपण आहेत हिवरशंका ग्रामपंचायत या ठिकाणी आणि या ठिकाणी नागरिकांच्या काही समस्या आहेत तर त्यांनी आज ग्रामपंचायत समोर हे आंदोलन चालू आहे नेमकं कशा संदर्भात आहे ते आपण त्यांच्याकडूनच काय कशा संदर्भात तुमचं हे आंदोलन चालू आहे आम्हाला रस्ता नदीला पाणी जर आलं तर माझे सून आणि नातू वाहून गेलते त्यांना बचवलं दोन चार माणसांनी त्याच्यासाठी आम्हाला रस्त्याचं संरक्षण करावा पूल पाहिजे नदीला रस्ता पाहिजे इथून जाण्या येण्यासाठी लेकर आठ आठ दिवस घरी असतात तुम्ही ग्रामपंचायतला हो चार बऱ्या कळवली याच्यासाठी आमच्या लहान लेकरं आहेत मग कशी यायची ते पाण्यातून सांगा या बया माणसं कशी येणार त्या रस्त्याने चला तुम्हाला दाखवतो तर आम्हाला तुमच्या गाड्या जातात का मोटरसायकली जातात का कोणतं वाहन जात कोणतंच वाहन जात नाही रस्ताच नाहीये तर कसं वाहन जाणार उद्या डिलेवरी आहे मुलीची कुठं जायचं तुमच्या वस्तीवर साधारण किती कुटुंब राहतात तिकडं कमीत कमी पंचावन्न पब्लिक आहे पंचावन्न सव्वाशे मतदान आहे नाव काय वस्ती कानीमनाथ कुठे वस्ती किती कुटुंब राहतात तिकडं सव्वाशे पंचावन्न घर आहे सव्वाशे मतदान आहे पण तिथे आमची काही सुविधाच नाही कुठलीच सव्वाशे म्हणजे एकूण पब्लिक जास्तच असेल तुमची हो लहान मोठे म्हणता असे जास्त आहे पण मतदान सव्वाशे म्हणायचं पण लोकसंख्या सव्वाशे म्हणायचं पण तशी लोकसंख्या जर सगळी लहान मोठी जर धरली दीडशे पावणे दोनशे म्हणायचे ह्याच्या अगोदर रस्ता कधी केलेलाच नाही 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 अजून झालाच नाही निसतं त्याने काय केलं करू आम्ही आलो की करू आम्ही आलो की करू कुणीही केलेलं नाही कुणीही लक्ष देत नाही हे म्हणायचं याने म्हणायचं मी करीन त्याने म्हणायचं मी करीन हे काय लक्ष देत नाहीत जोपर्यंत मतदान आहे तोपर्यंतच म्हणणार आम्ही करणार परत लक्ष देत नाहीत म्हणायचे काय असणार आमची भूमिका हीच आहे ना थांबा आम्ही आता उपोषणाला बसलो त्यांची काय आता ते सांगतील काय करायचं नेमकं आम्ही त्यांना म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आम्हाला अडचणी भाऊ अशी अशी येण्याची चार वेळेस त्यांच्या कानावर घातल्या हो याच्या पहिलं पण ते काय आमच्यावर लक्ष द्यायनात असं का तिकडे तुमच्याकडे कोणी अधिकारी नाही आला कुणी आलं काय नाही काय तुम्ही पत्रव्यवहार तुम् केलाय काय पत्र व्यवहार त्यांना पत्र इथं ग्रामपंचायतला दिलते ते आम्ही हा ग्रामपंचायतला दिलेलं तहसीलय पण इथं लक्ष द्या तहसीलदार नाही आलेली चालतंय थोड्या पण बोलणं करून देतो आपण तहसीलदार सोबत समस्या काय तिकडची नेमकी आमची समस्या अशी की बाबा जवळजवळ दहा वर्ष ग्रामपंचायतला आम्ही अर्ज केले दहा वेळेस अर्ज करून सुद्धा त्यांनी काय म्हणले आम्ही रस्ता मंजूर केला पण आम्ही वाट बघता बघता आता आम्ही आम्ही बी म्हातारे व्हायला लागलो पण अद्याप काय कुणी रस्ता केलेला नाही आणि आता अशी परिस्थिती की बाबा घोडगी एक त्या का कमरा त्या पाण्यातून आज महिलाला जावं लागतं आमच्या मुलाबाला जावं लागतं आणि त्याच्यातून आता आम्ही मस्त लोकवर्गणीतून सुद्धा केलं पण आता लोकवर्गणीतून करायचं आमचं काय म्हणजे मानसिक राहिलेलं नाही सतत दोन वर्षी दुष्काळ पाडत गेला ग्रामपंचायतला सांगून करू करू करते मी काल स्वतः अर्ज दिला किंवा मानसिक हानी जाणाराची हानी जर झाली तर तुम्हाला त्याची भरपाई द्यावा लागेल तर आज आणि ग्रामसभा होती त्यांना म्हणलं ग्रामसभेत तरी काहीतरी आमचा मार्ग लागल पण त्यांनी काय म्हणले आता ग्रामसभेला कोरम पूर्ण नाही त्याच्यामुळे ग्रामसभा घेता येत नाही मग ज्याला गरज आहे तेच आले ह्याच्या दुगर ग्रामसभा झाल तर त्यावेळेस होते की माणसं पूर्ण त्यावेळेस भरपूर माणसं होते माणसं भरपूर होते पण त्यावेळेस काय नसतं करूर रस्ता करू रस्ता मग कशातच काय नाही मग आम्ही हे सहन कुठपर्यंत करायचं मग आता आम्ही असं ठरवलं की बाबा जोपर्यंत आमच्या रस्त्याचा म्हणजे निकाली लागत नाही तुम्ही योजना तुम करा स्वतः करा कसा करा पण आम्हाला करू आत्ता ग्रामसेवक होते इथं अहो आत्ता ग्रामसेवक होते ते म्हणले आम्हाला आयडी टाय आम्हाला जाणं गरजेचं मी म्हणलं बाबा आम्ही रीतसर अर्ज दिला मी काय ग्रामपंचायतपासून उठत नाही तुम्हाला कामकाज करू जाणार नाही माझ्याऐवजी काय सर तुम्हाला कारवाई करायची तुम्ही करू शकता पण मी काय ग्रामपंचायतपासून उठणार नाही जोपर्यंत आमच्या रस्त्याचं कामकाज म्हणजे तुम्ही खड्डे बोजा आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही पूर्णच करा जिथं आम्हाला अडचण आहे तिथंच करा वो जेने सल, की बो जेणेकरून तुम्हाला आम्ही म्हणत बी नाही की तुमच्या खिशातून पैसे घाला तुमचा काय निधी असेल दोन रुपये उरले असते मग ते पंधरा वेतले असते चौदा वेतले असते आणि आम्ही काय तुम्हाला हिसू विचारला का बरं विचारला बी नाही तरी तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करता बरं आमच्याकडे असं एक वस्ती की मुस्लिम वस्ती हो आता ते लोक आज आज अशी परिस्थिती ते लोकांची की तिथं कमी कमी दीडशे मतदान आहे तीनशे साडेतीनशे लोकसंख्या पण पंधरा असताना म्हणजे आमच्यापासून त्यांच्याकडे आज त्यांचा म्हणजे या दारगा म्हणजे आज अशी देवस्थान आहे तिथं मस्जिद आहे त्या लोकाची इतकी व्यवस्था बेकार आहे त्यांना नाहीला जाणी खालापूरला खा, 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 जावं लागतं जा मग आज ते लोक इथे आले नाहीत की बाबा का वाट बघून वाट बघून ग्रामसभेची गेले मग कामं धंद्याचे दिवस आहेत कोणाला फवरायचे कोणाला पाळ्या घालायच्या ते कवर वाट बघत बसणार आज जर त्या वस्तीवर आज कोणता तर तुमचा ग्रामसेवक आला नाही का कोणला तुमचा सरपंच आला नाही का सदस्य आला नाही मग यांनी काय करायचं निसतं आपले चार माणसं हाताखाल धरायचे करू करू करायचं आणि त्यांना वाटं लावायचं आजचा धंदा चाललेला आहे तर आता या ठिकाणून जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तो उठणार नाही नाही मी तर उठणार नाही सगळेच उठणार नाही तिथून मी तर उठणार नाही जोपर्यंत आता यांनी खड्डे बुजू द्या आम्हाला तर समाधान लागेल आम्ही असं म्हणत नाही की आजच पावसाळ्यात सुरू करा म्हणून कारण की कसं आहे की बाबा इतकी गंभीर परिस्थिती की बाबा आज आमच्या चला आज आमच्या जनावराला पायाला किती दुखापत झाली बघायला चला या ठिकाणी उपसरपंच त्यांच्या पत्नीत ते आले तर त्यांच्याशी काय बातचीत करणार का त्यांना बोललोच ना मी त्यांना ते काय म्हणले की बाबा आम्ही करून घेऊ मग आता करणार कधी करणार कधी नेमकं तुम्ही आम्ही आता ह्या सरपंचा पहिल्या सरपंच काय सुद्धा अर्ज दिलेले पण सुद्धा काय मार्ग निघाले ना निस्त मंजूर केला कागद दाखी देत त्याच्यात काय होत नाही सरपंच काय केलं हा कुणीच काय करीत नाही आता ये आता जिथं गरज समजा होती तिथं तुम्ही टाकलं चांगलं केलं आम्ही चांगलं केलं असं म्हणजे तुम्हाला का टाकलं असं म्हणत नाहीत पण आम्हाला सुद्धा गरज आहे की बाबा आमची एक तुम्ही एक दखल घ्या हे दोन्ही रस्त्यासाठीच कारण होत हॅलो तुमच्या काय समस्या ते म्हणा तीन पिढ्या झाल्या आमच्या बाप्पाच आज यायची आमची तीन पिढ्या झाल्या आम्हाला रस्ता नाही एका एक पिढीचं नाही चालले आज बी आहे का खासदाराच्या तीन पिढ्या झाल्यात आणि आमच्या बी तीन पिढ्या झाल्यात आमची मुलगी जरी डिलेवरी नाही म्हणलं तर रस्ता नाही इतकी आमची अवस्था सध्या बेकारी आमच्या नदीला तीन रस्त्याला आमच्या तीन पुलाची गरज आहे त्या पुलातून पाणी जर आलं तर आमच्या लेडीज सगळ्या आमच्या मुली आम्हाला दाखवण्यात येत नाही डिलिव्हरीच्या टायमाला त्या टायमाला आमचे किती हाल होते ते आम्हाला कळत यांना आम्ही तीन पिढ्या सांगून दमलोत खासदार गेलेत आमदार गेले तर सरपंच सगळं तीन पिढ्या तीन बदलले आहेत तीन टम तरी आम्हाला कोणीच काही दिलेलं नाही आम्हाला फक्त रस्त्याची माहिती पाहिजे फक्त कशामुळं हे व्हायलाच पाहिजे का तर खरी अडचण आम्हाला आमच्या मुलीच्या डिलेवरीला अडचण आम्हाला गाडी सगळं आमची कुणी भाडेल म्हणलं तर खाली कुठे वस्ती म्हणतो नको गाडी गावातल्या गाड्यात त्यांना के फोन केला का बानात हे आमचं पेशंट आहे तरी रानात कोणी येऊ शकत ना म्हणतो नाही तुमचा रस्ता चांगला नाही मग असं कवर चालायचं आहे आमच्या तीन पिढ्या गेल्या आमच्या खासदारकीच्या तीन पिढ्या गेल्या सरपंचाच्या तीन टर्म झाले आमची माझी तिसरी पिढी आहे आता माझ्या मुलाचं बी वय होत आले तरी आम्हाला रस्ता नाही आम्ही सगळे बदलून पाहिले सगळे म्हणजे आमदार बदलून पाहिले खासदार बदलून पाहिले सरपंच बदलून पाहिले काय नाही असे कव्हर चालणार आहे आम्हाला बघत काहीच काम होत नाही बहात्तर पासून गरम पंचायतला लढत एका काम केलेलं आता सध्या माझं घर काय तुम्ही घर कुलची केली तुम्हाला सांगते मला हिर नाही एका ऐंशी का, आठ जमीन आहे माझ्या नावावर मी महिला आहे तर आमचं काहीच काम झालेलं नाही मी सुद्धा आंदोलन करू शकते आणि हे कस आहे आमचे जे सोप्या ह्याच्यात घरकुल हलते ती आमची यादी गेली आम्हाला यादी गवसायची आमची यादी गरम पंचायतीतून चुरी ग्रामसेवकला विचारून हा काय म्हणते हॅलो बाबूरावच्या गाण्या